G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school Karjat.
हक्काचं पाणी, आमचं पाणी, हक्काचं पाणी. बेकायदेशीर कॅनल फोडणाऱ्यांवर गुन्हे, बेकायदेशीर कॅनल फोडणाऱ्यांवर.
कुकडी मुख्य कालवा फोडण्याची घटना अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील रुईगव्हाण पीर फाटा परिसरामध्ये घडली आहे. यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी अर्धनग्न आंदोलन केले आहे आणि हा फोडलेला कुकडी कालवा तात्काळ बुजवावा, याचप्रमाणे कालवा फोडणाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. कर्जत तालुक्यातील रुईगव्हाण परिसरामधून खास सीना धरणामध्ये पाणी सोडण्यासाठी मुख्य कालवा करण्यात आलेला आहे. मात्र या कालव्यालाच फोडण्याचे काम काही शेतकऱ्यांनी केले आहे. चक्क हा मुख्य कालवा भराव फोडून त्या ठिकाणी पाईप टाकून पाणी तलावामध्ये सोडण्यात आले आहे. यामुळे सीना धरणामध्ये पाणी जाण्यासाठी देखील यामुळे अडचण होणार आहे. यावेळी सीना धरणामध्ये पाणी पोहोचेल की नाही असा प्रश्न निर्माण झाला आहे. यावेळी मोठ्या संख्येने शेतकऱ्यांनी उपस्थित राहून घोषणाबाजी करून या ठिकाणी अर्धनग्न आंदोलन देखील केले आणि संबंधितांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली आहे. यावेळी विकास क्षीरसागर, विकास खराडे, उत्तम क्षीरसागर, बलभीम खराडे, परमेश्वर क्षीरसागर, रावसाहेब खराडे, नितीन क्षीरसागर, उत्तम क्षीरसागर, आजीनाथ क्षीरसागर, संदीप शिंगाडे, रवींद्र गोसावी, सतीश शिंगाडे, धनंजय गोसावी, संजय खराडे, मालीराम खराडे, प्रसाद खराडे, राजू खराडे, अमोल खराडे, संजय खराडे, अक्षय खराडे, वैभव बुरंगे, पप्पू खराडे, प्रदीप खराडे, सागर भगत, परमेश्वर भगत यांच्यासह अनेक जण उपस्थित होते.
फोडणाऱ्यावर गुन्हे दाखल, नळी फोडणाऱ्यावर गुन्हे दाखल, कॅनल फोडणाऱ्यावर गुन्हे दाखल, कॅनल फोडणाऱ्यावर गुन्हे दाखल. कुकडीचं पाणी, हक्काचं पाणी.
भ्रष्ट अधिकारी सस्पेंड झाले पाहिजे असं म्हणायचं.
भ्रष्ट अधिकारी, भ्रष्ट अधिकारी.
आंदोलन केलंय आज?
हे आम्हाला प्यायचं पाणीच नाही, दुष्काळ पाडाय, प्यायला पाणी नाही.
बर,
इथं कुकडे अधिकृत कॅनेल फोडून पाणी घेतलं इकडं आडून येत होतं पाजराचं थोडंफार, ती नळी टाकून सीना धरणाला पाणी जाणार,
आता हे पाणी कुठं जात आहे पुढं?
सीना धरणाला जाते.
बर
इथं कॅनेल फोडाय, पुढं तुम टाकलाय, पाणी जाईना.
बर
टिपका बी पुढे यायना, टिपका बी पुढे यायना.
हा, गुरांना सुद्धा पाणी नाही प्यायला. आज चला बसायची परिस्थिती बघाय काय चालय ती. एक एकर अर्धा एकर कांदा आहे, ती जळून गेलेत, ऊस जळून गेलेत.
आता हे कस आता हे कसलं पाणी सुटलेलं आहे?
ही कुकडीचं पाणी, हा शेतीसाठी
बर, तुम्हाला पाणी मिळालं का?
पाणी नाही मिळालं आम्हाला.
टिपका बी नाही आला, सगळे ह्या नळीतच चालले.
हा.
माजी सरपंच विकास क्षीरसागर. आमच्या गावामध्ये आमच्या गावाच्या खालून सीना धरणाला जोडणारा कुकडीचा अंतर्गत बोगदा आहे आणि या बोगद्यातून लिकेजचं पाणी जर आलं तर ह्या लिकेजच्या पाण्यावरती आमच्या शेतकऱ्यांच्या थोड्याफार मोटरी चालू होत्या आणि त्या मोटरींमार्फत आम्हाला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागत होता. परंतु काही अपवृत्ती आणि द दांडखोर लोकांनी कॅनलला बोगदा पाडला, फोडला कॅनल कॅनल फोडून त्याचं नळी टाकली. नळी टाकली असता आम्ही त्यांना विनंती केली, बाबांनो ही थोडं पाणी जाऊ द्या पुढं, पुढला बी थोडाफार प्रश्न मिटन आणि उरलेलं पाणी सीना धरणाला जाईल. परंतु आडदांग लोकांनी मुद्दाम नळी टाकून पुढं तुंब टाकून अख्खच्या अख्खं पाणी तळ्यामध्ये वळून घेतलं आणि त्या तळ्यातून पाणी उचलतात. इथं पन्नास साठ मोटरी चालू इथं आणि पुढं पाणी न देता आडदांगपणा करतात, भांडणं करतात, समंजस्याने घेत नाहीत पाणी. आणि अशा प्रकारे गावाला वेठीस धरण्याचा कार्यक्रम गेल्या वर्षीपासून चालू आहे. तलावात पाणी घेतात, तलावात अपव्यय करतात. ह्या आमच्या जिवंत पाण्याच्या प्रश्नासाठी भोसे ग्रामस्थांच्या आणि ग्रामपंचायतच्या वतीने आम्ही सर्वजण येऊन इथं अर्धनग्न आंदोलन करीत आहोत. राहिलं तर पुढील आंदोलन तीव्र करण्यात येईल. हे असे आमच्या सगळं सर्व ग्रामस्थांच्या वतीने आम्ही जन आंदोलन करण्यास आणि पुढले आंदोलन करण्यास तयार आहोत.
पुण्यातून कॅनल आलेला आहे तरी तो भोसखिंड म्हणून प्रसिद्ध आहे. त्या ठिकाणी लाखो रुपये शासन खर्च करतं. आता पाहिली अशी परिस्थिती, इतके झाडझुडपं असून इथे एक अनाधिकृती आडगड व नंगड लोक आहेत, त्यांनी जे सी पीच्या सहाय्याने एक सहा इंची पाईप टाकलेला आहे कॅनल फोडून, कुठलीही परवानगी न घेता दहा इंची. अधिकाऱ्यांनी रंगे हात पैसे घेतलेले आहेत आणि पैसे घेतल्यामुळं अधिकारी मशीनसुद्धा आणत नाहीत, कुठल्याही प्रकारची साथ देत नाही. अशी अवस्था जर झाली तर पुढं गोळ कुकडीला आपल्याला शिनाला पाणी जाऊ शकत नाही आणि शासनाचं लाखो रुपये वेस्टेज जातात. असे भ्रष्ट अधिकारी निलंबित केले पाहिजे आणि तर फो फोडणाऱ्या शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल केले पाहिजे. आणि
ते ते सांगा ना, ते म्हणजे की आमच्या वावरातून कॅनल गेला, पुण्यापासून त्याच्या वावरातून कॅनल सांगा इथं.
आणि त्या त्यांचं असं म्हणणं आहे की हा कॅनल आमच्या वावरातून गेलेला आहे, आम्हाला अजून एक रुपया मिळाला नाही. ही जबाबदारी शासनाची आहे. त्यामुळे असले कुठलेही छेडछाड कॅनलला न करता सरळ रीतीने पाणी जाऊन द्यावा अशी आम्ही प्रशासनाला विनंती करतो.
आम्हाला पैसे आमच्या वावरातून कॅनल गेलाय, मग त्यांच्या वावरातून पुण्यापासून कॅनल आला का? नाही आला. मग आता इथं काय पुढं अडचण त्यांना? मग ते आता डायरेक्ट तुंब घालतात आणि पाणी वळून घेतात, काय अडचण आहे?
नाही तर आम्हाला वावर मागत आहेत म्हणून.
मग नाही ते म्हणते की आम्हाला वावर द्या, आमचं जेवढं कॅनल गेला तेवढं वावर द्या. आम्हाला दोन दोन एकर, त्यांना दोन दोन एकर, आम्ही पाणी कोणाला द्यायचं, कशाला द्यायचं? हां, तिकडे फार पाणी सोडायचं का?
कोटी रुपये खर्च करून सीना धरणाला पाणी सोडण्यासाठी भोसाखिंड बोगद्याचं काम केलंय आणि त्या बोगद्याच्या बोगद्याला पाठीमागे एक किलोमीटर ओपन ओपन कॅनॉल आहे. त्या ओपन कॅनॉलवरती रुईगावांच्या लोकांनी अनधिकृतपणे कॅनॉल फोडून त्याच्या त्यामध्ये दहा इंची नळी टाकलेली आहे. पुढं कॅनॉलमध्ये तुंब टाकलेला आहे. जर ह्या जर सीना धरणाला पाणी सोडण्याची वेळ आली तर सीना धरणाला पाणी जाणार नाही, इथंच कॅनॉल फुटल. आणि जे बोसा भोशाच्या लोकांसाठी जे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न होता, ह्या लिकेजच्या पाण्यावरती तो प्रश्न सुटत होता, परंतु ह्या लोकांनी तुंब घालून नळी टाकून पूर्ण भोशाच्या लोकांना पिण्याच्या पाण्यापासून सुद्धा वंचित ठेवलेलं आहे. त्यामुळे आम्ही भोसा ग्रामपंचायतच्या वतीने तसेच सर्व ग्रामस्थांच्या वतीने अर्धनग्न आंदोलन करत आहोत. सीना धरणाला पाणी सोडण्यासाठी कुकडी ते सीना असा कोट्यवधी रुपये खर्च करून या कॅनॉलचं आणि भोसा खिंडीचं काम केलेलं आहे. तरी या विकृत बुद्धीच्या लोकांना या ठिकाणी दगडानं तसेच प्लॅस्टिकच्या साहाय्यानं तुंब टाकून कॅनॉल अडवण्याचं काम इथं केलेलं आहे. भविष्यात या झाडांमुळं आणि या अशा दगडांमुळं सीना धरणाला पाणी जाणं शक्य नाही. तरी शासन प्रशासनानं त्वरित लक्ष घालून कॅनॉलची साफसफाई करून हा तुंब ज्यांनी घातला त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, असं आमचं सर्व ग्रामस्थांचं मत आहे. असा तुंब टाकून नळी टाकली.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.